छत्रपती शिवाजी महाराज चौकात सिग्नल यंत्रणा बसवण्याची मागणी संभाजी सेनेनं केली. गेल्या एक ते दीड महिन्यांमध्ये या चौकामध्ये अपघात होऊन दोन लोकांचा जीव गेलाय. भविष्यात हा छत्रपती शिवाजी महाराज चौक अपघात चौक म्हणून ओळखला जाऊ नये, भविष्यातील जीवितहानी टाळावी याकरता या चौकामध्ये सिग्नल यंत्रणा बसवणं गरजेचं आहे. तरी येत्या तीन महिने म्हणजेच मुबलक अशा कालावधी दरम्यान सिग्नल यंत्रणा बसवावी आणि ती कार्यान्वित करावी आणि जर तीन महिने म्हणजे वीस एप्रिलपर्यंत सदर चौकात सिग्नल यंत्रणा बसवली नाही तर संभाजी सैनिक त्याच छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लक्ष्मण शिरसाट पाटील यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करतील. आंदोलनाप्रसंगी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास अथवा निर्माण होणाऱ्या कोणत्याही परिस्थितीस सर्वस्वी आपण आपलं शासन आणि प्रशासनात जबाबदार राहील असंही निवेदनात म्हटलंय. निवेदनाच्या प्रती आमदार मंगेश चव्हाण, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक तसंच परिवहन मंत्री यांना पाठवलेला असून निवेदनावर शहराध्यक्ष आबासाहेब सोनवणे, तालुकाध्यक्ष गिरीश पाटील, रोजगार आघाडीचे अविनाश काकडे, मुंबई संपर्क प्रमुख विठ्ठल सिंग राजपूत, प्रवीण पाटील, सोनू कोळी, कनक देशमुख, बबलू हिरे, राहुल भिसे, नामदेव पाटील आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.